नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहतो दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार 35,000 रुपये आणि कशा प्रकारे GR आहे तो आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मागील वर्षी अतिवृष्टी झालेल्या पिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मर्यादा वाढवली. 27 मार्च 2023 रोजी महसूल व वन विभागाचे जारी केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारच्या आपत्ती प्रतिसाद निधीतून निधी वितरित करण्याच्या निष्कर्षामुळे सुधारित करण्यात आला आहे. आदेशाच्या पान क्रमांक 5 नुसार 9 नोव्हेंबर 2022 ते 9 नोव्हेंबर 2023 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीसाठी प्रति शेतकरी भरपाई मर्यादा 2 हेक्टर रुपये वरून 3 हेक्टरी करण्यात आली आहे. या हालचालीमुळे प्रतिकूल हवामानाचा फटका सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना अत्यंत आवश्यक दिलासा मिळत आहे. खरीप 2023 दुष्काळ वितरण पॅकेज. पीक विमानुसार भरपाई व्यतिरिक्त सरकारने राज्यातील 40 तालुक्यात खरीप पीक 2023 हंगामासाठी दुष्काळाची परिस्थिती देखील घोषित करण्यात आली. दुष्काळग्रस्त भागातील बाधित खातेदारांना कृषी सहाय्य देण्यासाठी राज्याने 50 कोटी रुपयाचे मदत पॅकेज मंजूर केले आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून 244.322 लाख रुपये शासन निर्णयात नमूद केलेल्या दरानुसार निधी वितरित केले जाईल. त्यामुळे दुष्काळाचे परिणाम सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाची जीवनरेखा मिळेल. अशी आर्थिक मदतीमुळे त्यांना त्यांचे कृषी उपक्रम टिकवून ठेवण्यासाठी आणि प्रतिकूल हवामानामुळे होणारे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी मदत होईल. विमा शेतकऱ्यांना एक सुरक्षित जाळी कशा प्रकारे आहे? सरकारच्या मदत उपयोग उद्दिष्ट तात्काळ चिंतेचे निराकरण करण्याचा उद्देश असेल तरी पीक विमा हा निर्णयाच्या अनिश्चिततेपासून शेतकऱ्यांना सुरक्षित करण्यासाठी एक महत्त्वाचा दीर्घकालीन उपाय आहे. पीक विमा योजना ही केवळ शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करत नाही, तर त्यांच्या आधुनिक कृषी पद्धतीचा अवलंबन करण्यासाठी अनपेक्षित परिस्थितीमुळे लक्षणीय नुकसान न होता त्यांच्या शेतात गुंतवणूक करण्यास प्रोत्साहित करतात. शेतकरी संशोधन संस्था आणि धोरणकर्ते त्यानंतर यांनी नैसर्गिक आपत्ती प्रमाण कमी करून कृषी उत्पन्नास वाढवणारे धोरण विकसित आणि अंमलबजावणी आणण्यासाठी एकत्रितपणे काम केले पाहिजे. पण हे संयोजक दृष्टिकोन वाढवून कृषी क्षेत्रात भविष्यातील आव्हानाचा सामना करण्यासाठी आणि राष्ट्रासाठी अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी मजबूत केले जाऊ शकते. सरकारच्या अलीकडचे घोषणा संकटाच्या काळात शेतकऱ्यांना सामुदायिक पाठिंबा देण्यासाठी वचनबद्धतेचा अधोरेखित करतात. तथापि हवामान बदलाच्या गुंतवणूक आणि बाजारातील गतिमानशील विकसित करण्यासाठी सक्षम असलेल्या एक मजबूत आणि लवचिक कृषी परिस्थिती संस्था तयार करण्यासाठी सतत प्रयत्न करणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.